जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बौद्ध समाज माणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे पक्ष संघटनाकडून हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत धरणे आंदोलनास सुरुवात. बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बौद्ध विहार आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अशा घोषणांनी तहसीलदार कार्यालय परिसर बौद्धांनी दणाणून सोडला आहे. हातकणंगले परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या आंदोलनात सहभागी झाले आहेत. दुपारनंतर हातकणंगले परिसरातील बौद्ध बांधव उपस्थित राहणार असल्याचे बौद्ध भिक्खू यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी सर्जेराव फुले, प्राध्यापक बापूसो माने, LD Kamble, प्राध्यापक धनपाल कवळी, ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, मित्रा माणगावकर, संध्याराणी जाधव, आम्रपाली फुले, नाना बिरंजे, अमित कांबळे, अनिल चव्हाण, गीता चव्हाण, प्रज्ञा कांबळे, मनीषा कांबळे, जयश्री माने, अनिता गवळी, मंगल कांबळे, पद्मिनी जिरगे, गौतमी माने, कस्तुरी कांबळे, बेबीताई माने उपस्थित आहेत. पत्रकार सागर जम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा
झालाच पाहिजे.
बिहार राज्य कायदा रद्द झालाच पाहिजे.
बीटीएमसी कायदा रद्द झालाच पाहिजे.
रद्द झालाच पाहिजे.
बीटीएमसी कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
झालाच
रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. बीटीएमसी कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
परत घ्या. बीटीएमसी कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विहार बौद्धांच्या ताब्यात. जगप्रसिद्ध महाबोधी बौद्ध विहार
मिळालंच पाहिजे.
जगप्रसिद्ध महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात बौद्धांच्या ताब्यात
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
बुद्ध विहार, पीटीएमसी कायदा, पीटीएमसी कायदा, महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात, पीटीएमसी कायदा, पीटीएमसी कायदा रद्द झालाच पाहिजे.
झाला पाहिजे. झाला पाहिजे.
कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात
मिळालंच पाहिजे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.